श्रीमद भागवत कथेचं रसपान तुम्ही आपण गेल्या सहा दिवसापासून म्हणजे उद्या श्रीमद भागवत कथेची सांगता आहे. कथा ही नुसती कथा नाही, तर आपल्या जीवनातली व्यथा घालवणारी कथा आहे. म्हणून तुम्ही आपण सर्वांगाचे कान करून आपण या श्रीमद भागवत कथेचे रसपान करीत आहात. भागवत कथा म्हणजे भगवान श्रीकृष्णाची वाङ्मयीन मूर्ती आहे. कारण जसं गवळणींनी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाला आपल्या जीवनात अनुभवला, तसं तुम्ही आपण श्रीमद भागवत कथेच्या रूपाने प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाबरोबर आपण लीला करतायत. विठ्ठल विठ्ठल. म्हणून उत्तम योग आहे. अखंड हरिनाम सप्ताहातील सहाव्या दिवसाची सेवा आपल्या नगरवासियांचं प्रतिनिधित्व म्हणून रमेशजी बाबा यांनी ही सेवा माझ्या वाटेला दिली. मी माझे भाग्य समजतो की या निमित्ताने तुम्ही जमलेल्या सर्व भक्त भाविक व भक्तिमती माता यांच्या दर्शनाचा मला योग आला. लहान बालगोपाल टाळकरी मंडळी आहेत, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत, विनेकरी बाबा आहेत, गायनाचार्य साऊंड सिस्टीम रुद्र वै भैरव साऊंड सिस्टीम, उत्कृष्ट प्रकारची साऊंड सिस्टीम आहे. सर्वजण तुम्ही कार्यक्रमाला येऊन बसलात, खूप शांततेत बसलात, पण इतकं बी नका शांततेत बसू. मी जेव्हा भजन करत जाईल तेव्हा भजन करत चला. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम महाराज या मानवी सृष्टीमध्ये आलेल्या प्रत्येक मानवी जीवाला उपदेश करत असताना सांगतात की ज्या वेळेला भगवान परमात्म्याने ही सर्व सृष्टी निर्माण केली, पण तेव्हा देवाला समाधान वाटत नव्हतं. कारण संत हे तुम्हा आपणाला उपदेश करण्याकरता येतात. खरं म्हणजे तुमच्या आपल्यासारखे संत दिसतात, पण काही काही लोकांचं आयुष्य निघून जातं. खरं म्हणजे साधू आपल्याला ओळखताच येत नाही. कारण अलीकडे असं होऊन गेलेलं आहे, साधू नेमकं म्हणावं कोणाला, संत नेमकं म्हणावं कोणाला. कारण संत ज्या वेळेला होते त्यावेळेला समाजाला ते ओळखता आले नाही. गेल्यानंतर फक्त आपल्या जीवनामध्ये पश्चाताप शिल्लक राहिला. म्हणून संतांचं वाङ्मय हे तुमच्या आपल्याकरता देवाकडे जाण्याचा सोपा मार्ग आहे, देवाला आठवण्याचा एक सोपा मार्ग आहे. देवाने तुमच्या आपल्यापर्यंत जो निरोप पाठवलेला आहे तो निरोप पाठवण्याचं काम फक्त संत करतात. म्हणून तर संत सांगतात की देवा
तुका मन माझा धाडिले निरोपा, तुका मन माझा धाडिले निरोपा, तुका मन मार्ग हा सोपा तुका विठ्ठलचा
तुका मन माझे धाडिले निरोपा. तुकाराम महाराज म्हणतात की देवाचा निरोप फक्त आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आणि ते देवाने आम्हाला सांगितलेलं आहे. कोणता देव? विटेवरी ज्याचे पाऊले समान, त्या देवाचा निरोप फक्त आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. काय निरोप आहे देवाचा? देवाचा निरोप संत तुमच्या आपल्यापर्यंत पोहोचवतात. वास्तविक ते तुमच्या आपल्यामध्ये राहत असले तरी त्यांना सामान्य मानव म्हणता येणार नाही. तुकाराम महाराज, ज्ञानोबाराय, नाथ महाराज तुमच्या आपल्यासारखे सर्वसामान्य माणसामध्ये वास करतायत, जीवन जगतायत. तुकाराम महाराज संसारिकाचं सोंग घेऊन तुमचा आपला उद्धार करण्याचं काम करतायत. कारण त्यांचे एके वेळचे कट्टर विरोधक असणारे रामेश्वर शास्त्री म्हणतात की मी एका पारड्यात प्रत्यक्ष ब्रह्म ठेवलं आणि एका पारड्यात तुकोबारांना ठेवलं, दोघांना
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
ब्रह्म आणि तुकोबाराय वेगळे नाहीत. म्हणून तुकाराम महाराज स्वतः सांगतात की आम्ही तुम्हाला जो देवाचा निरोप पोहोचवतो ना, ते सांगण्याकरता आम्ही वैकुंठातून आलेलो आहोत. येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी, किंवा आम्ही वैकुंठवासी, तुमचा आपला उद्धार करण्याकरता आले ते संत.
का म्हणून येतात बरं तुमचा आपला उद्धार करण्याकरता? असं काय नेमकं त्यांना गरज वाटली की तुम्हा आपल्याला त्यांनी मार्गदर्शन करावं, आपलं कल्याण करावं? याचं कारण आहे, नाथ महाराज भागवतात सांगतात ना की ज्या वेळेला भगवान परमात्म्याने सर्व सृष्टी निर्माण केली, फक्त तुमचा आपला नरदेह न निर्माण करता जेव्हा सृष्टीकडे पाहिलं तेव्हा देवाला समाधान वाटलं नाही. आणि म्हणून तुमचा आपला नरदेह भगवान परमात्म्याने आवडीने आदराने निर्माण केला. पाहोनी मनुष्य देहाशी सुख झाले भगवंताशी, कारण परमार्थ करण्यालायक हाच जीव आहे. इतर सृष्टीकडे पाहून देवाला समाधान वाटत नाही. जुन्या काळातला दृष्टांत आहे. जुन्या काळामध्ये एखाद्या माणसाला जर पाच सात मुली झाल्या, आता नाही बरं, जुन्या काळातली गोष्ट आहे, एखाद्या माणसाला जर पाच सात मुली झाल्या तर त्या मुलीकडे पाहून काही त्याला समाधान वाटत का बरं? एखादा मुलगा पाहिजे, काय करेल तो? दिवा म्हणतोय मी, पेटवण्याकरताच पण दिवा. विठ्ठल विठ्ठल. पुत्राचा मोह हा प्रत्येकाला आहेच. अहो तुम्हा आपल्याला पुत्राचा मोह आहे यात विशेष नाही. महाभारतातलं उदाहरण पहा. अरे ज्या धृतराष्ट्राने आपलं राज्य वैभव किती हे आपल्या डोळ्याने पाहिलेलं नाही, ज्या धृतराष्ट्राने आपले शंभर मुलं आपल्या डोळ्याने पाहिलेले नाही, पण न पाहिलेल्या मुलांना न पाहिलेलं राज्य मिळावं याच्याकरता केवढं मोठं युद्ध. ज्ञानोबाराय सांगतात, तरी पुत्र स्नेह मोहितू धृतराष्ट्राते पुसतू.
मोहितू पुसितू सांगे सांगे
धृतराष्ट्र हा मुळात चर्मचक्षुने आंधळा होताच, पण पुत्राच्या मोहाने सुद्धा आंधळाच होता. तसं तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनात वाटतच एखादा का होईना पण मुलगा पाहिजे. कारण आज एक जरी असला तरी उद्या त्याचे पाच होतील, पाचाचे पंचवीस होतील, त्याचा वेल मांडवावर जाईल. तो मांडव कालदी का मुडी पडेना. पण प्रत्येकाला अपेक्षा असते एखादा का होईना मुलगा. तसं भगवान परमात्म्याने सर्व सृष्टी निर्माण केली, पण देवाला समाधान वाटत नाही. म्हणून तुमचा आपला नरदेह आवडीने निर्माण केला, आदराने निर्माण केला, प्रेमाने निर्माण केला बरं. पण म्हणजे देवाने एक ठरवलं आणि आपण त्याच्या विरोधात वागायला लागलो. आतापर्यंत अनेक महाराज लोक आपण रवाना केले, म्हणजे कीर्तन ऐकून अनेक महाराज लोकांच्याकडून आपण कीर्तन ऐकलं, पण म्हणावं तसं अजून सुद्धा आपल्याला या देहाची किंमत कळालेली नाही. कारण भगवान परमात्म्याने तुम्हा आपल्याला देह जो दिलाय तो कशा करता दिला?
देवे दिला देह भजन
देवे दिला भजन, देवे दिला, तुम्ही आपण मिळवला का बाजारातून आणला? देवे दिला, तुम्ही आपण मिळवलेला नाही, आणलेला नाही. नुसता देह नाही दिला, देह तर हजारो लाखो प्रकारचे दिले.
दिले इंद्रिय हात पाय
नुसता देह नाही दिला, भगवत भक्ती करण्याकरता इंद्रिय सुद्धा दिले. पण अजून सुद्धा आपल्याला म्हणावी तशी या देहाची किंमत कळत नाही. बघा ना, असा एक नवीन आजार आलेला आहे, इमानदार आजार आहे.
कारण इमानदार म्हणण्याचं कारण आहे, त्या आजारामध्ये कुठं ड्रेसिंग नाही, कुठं चिरफाड नाही, कुठं रक्त नाही, कुठं प्लास्टर नाही. आजार इमानदार आहे. न स्टोकअप होणे हा आजार असा आहे बाबा, ज्याला न स्टोकअप झालेले त्याला जेवण जात नाही, त्याला झोप लागत नाही, त्याला गप्पा मारायला सुद्धा चित्त लागत नाही, त्याला अगदी तळमळ होते, तगमग होते, काय करावं. गल्लीतले चार दोन सल लोक सल्ला देतात, असं पडून राहू नको, जा कुठेतरी एखाद्या हॉस्पिटलला जा. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही एकदम फिट आहेत. फिट म्हणजे पेल नाही बरं, तंदुरुस्त आहे. पण घरी आलं का त्याला पुन्हा तोच त्रास. पुन्हा गल्लीतले लोक सल्ला देतात, असा पडून राहू नको, कुठेतरी मुंबई पुन्हा नाशिक मोठ्या हॉस्पिटलला जा. मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर डॉक्टर साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेब खूप त्रास होतोय हो. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की असं समजणार नाही, पूर्ण बॉडी चेकअप करावं लागेल. हो लागेल तेवढा पैसा घ्या, पण माझा त्रास कमी करा. डॉक्टरने पूर्ण बॉडी चेकअप केल्यानंतर सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये एक नस बंद पडली. मग करा की चालू. डॉक्टर म्हणते का पाणी मोटर आहे का? विठाल विठाल विठाल, ती काय पाण्याची मोटर आहे? लगेच बटन दाबलं म्हणजे चालू होईल. अरे तुम्हाला ऍडमिट व्हावं लागेल, तुमच्या टेस्ट करावं लागतील, त्याला प्रोसेस आहे, टाइम लागेल. तुमची नस चालू करायची म्हणजे त्याला ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन केल्यावर डुप्लिकेट नस टाकावं लागेल, बायपास. खर्च किती येईल? पाच लाख. मी तुम्हाला असं विचारतो, पाच लाख रुपये खर्च केले म्हणजे नस ओरिजिनल येईल का डुप्लिकेट? तरी खर्च पाच लाख. मी तुम्हाला असं सांगतो, जर एक डुप्लिकेट नस चालू करण्याकरता पाच लाख रुपये खर्च येतोय, तर भगवान परमात्म्याने तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये बहात्तर हजार नसा दिल्या. किती किंमत होते आपली? घरी गेल्यावर हिशोब करून घ्या, करता येईल आपल्याला किंमत? अरे देवाने दिलाय, तुम्ही आपण आणलेला नाही, कुठल्या बाजारात मिळत नाही. देवे दिला, दिले इंद्रिय हात पाय कान, तुम्ही आपण आणलेलं नाही. आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. पण ज्याचा एखादा पाय तुटला असेल, एखादा डोळा गेला असेल, एखादा हात गेला असेल, त्याला जाऊन विचारा किती पैसे दिले म्हणजे तो आपली बरोबरी करू शकेल. करता येईल? पण अजून सुद्धा म्हणावी तशी आपल्याला किंमत कळत नाही. काही काही लोक किंमत करतात, आपल्या देहाची किंमत करतात.